इथे तुम्हाला बॉर्न बेबी मध्ये तुम्हाला इथे टॉप मिळून जाणार आहे आणि इथे पॅन्ट मिळून जाणार आहे. फुल लेंथची पॅन्ट राहणार आहे. I hope तुम्हाला ही डिझाईन दिसते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी भारी आणि छान कॅटलॉग ही तुम्हाला इथे मिळत आहे. इथे तुम्ही बघणार तर अगदी छान तुम्हाला कुर्ती मिळते. कुर्ती जेंट्स वेअरची आहे, म्हणजे बाळाची कुर्ती आहे. म्हणजे कसं असतं, बाळाला इचिंग किंवा लग्न प्रसंगामध्ये थोडंसं प्रॉब्लेम होत असतो, म्हणजे त्यांना घालायला थोडी गरमी वगैरे होत असते, पण त्यांना साधे कपडे तर आपण घालू नाही शकत. तर असे कॉन्सेप्ट रेडी केलेले Ajmera Fashionनी. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera Fashionमध्ये. Particular आज आपण आलेले आहे किड्स वेअरच्या डिपार्टमेंटमध्ये. भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तेही बॉक्स पॅकिंगमध्ये. पर्टिक्युलर हे प्रॉडक्ट तुम्हाला मिळणार आहे तेही बॉक्स पॅकिंगमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आज आपण आलेले आहे किड्स वेअरचे कलेक्शनमध्ये, म्हणजे बॉर्न बेबीपासून तुम्हाला चौदा ते पंधरा वर्षाचे मुला किंवा मुलगीचे दोन्ही कलेक्शनचे कपडे इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि तो बिझनेस सक्सेसफुल बिझनेस झालेला आहे, म्हणून आज लोक आमच्यापाशी आलेले परचेस करायला. प्रत्येक जाग्यावरनं लोक इथे येत असतो. महाराष्ट्राची गोष्ट नाही करत आहे, महाराष्ट्राच्याही दुसरे प्रदेश किंवा देश आणि आउट ऑफ India मधनही लोक आमच्यापाशी येते. नवीन कलेक्शन आमच्याजवळ आहे म्हणून लोकांची भीड तुम्हाला नेहमी पाहायला मिळणार आहे. कस्टमर पाहू शकता, परफेक्टली कलेक्शन पसंत करत आहे, डिझाईन ते पाहते, कॉन्सेप्ट ते पाहते. Particular one by one सर्व कलेक्शन त्याला दाखवलं जात असतो, कोणचे कलेक्शन ते ठेवू शकता आणि किती मार्जिनमध्ये ते सेल आउट करू शकता ती माहिती दिलेली जात असते. इथे तुम्हाला फ्रॉकची डिझाईन त्यांना दाखवते, ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला असे कलेक्शन अजून बघायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आणि आज पर्टिक्युलर मी तुम्हाला दाखवणारही आहे, भरपूर कलेक्शन आहे, डिझाईन कॉन्सेप्ट एकदम नवीन नवीन तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करू शकता आणि नफा घेऊ शकता. नफाचा बिझनेस करायचा आहे, पुढच्या लेवलवर जायचा बिझनेस करायचा असेल म्हणजे तुम्ही काही असा व्यवसाय करा ज्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेसफुल मिळणार आहे, तसा व्यवसाय म्हणजे किड्स वेअरचा बिझनेस. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वात अगोदर बॉर्न बेबीचे कलेक्शन, त्याच्यापैकी तुम्हाला मी दाखवते. हे पहा, इथे तुम्हाला बॉर्न बेबी मध्ये तुम्हाला इथे टॉप मिळून जाणार आहे आणि इथे पॅन्ट मिळून जाणार आहे, फुल लेंथची पॅन्ट राहणार आहे. I hope तुम्हाला ही डिझाईन दिसते. रुमाल मिळून जाणार आहे आणि मोजेही तुम्हाला मिळत आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे एक खिलोना म्हणजे आपल्याला बाळाला कसं असतं खेळवायसाठी काय पाहिजे असतं तेही तुम्हाला कॉम्बो पॅकिंगमध्ये मिळत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, इथे तुम्हाला टॉप मिळते आणि इथे तुम्हाला पॅन्ट मिळते, शॉर्ट पॅन्ट आहे. इथे जसं तुम्ही बघितलं इथे तुम्हाला लॉंग पॅन्ट मिळते, तर इथे तुम्हाला शॉर्ट पॅन्ट मिळते. डायफर मिळून जाणार आहे, रुमाल मिळून जाणार आहे आणि जसं दूध वगैरे पाजायला आपल्याला वाटकी लागत असते, चमची लागत असते, तेही तुम्हाला कॉम्बोमध्ये मिळत आहे. आणि हे प्रॉडक्ट तुम्ही कॉम्बोमध्ये विकू शकता. हो, हे सेल होणारे प्रॉडक्ट आहे, कधीही हा माल तुमचा थांबणार नाही, तसा हा प्रॉडक्ट आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही सेल आउट करू शकता. मार्केटमध्ये जर तुम्ही जाणार ना, ह्याची प्राइस तुम्ही विचारा, फक्त विचारा, घेऊ नका, फक्त मार्केट सर्वे करा. ही कॉम्बो पॅकिंगची जी प्राइस असते तुम्हाला तीनशेच्या खाली कोणी नाही देणार, पण ajmera fashion कमीत कमी दरामध्ये देणार आहे, हे लक्षात घ्या.
कमीत कमी दरा म्हणजे एवढे कमी दरामध्ये तुम्ही विचार नाही करणार तेवढ्या कमी दरामध्ये तुम्हाला इकडनं प्रॉडक्ट देते. आज पर्टिक्युलर आपण बॉयचे कलेक्शन पाहणार आहे आणि तेही पार्टी फंक्शन मध्ये वापरले जात असतात ते कलेक्शन. इथे मी सर्वात अगोदर तुम्हाला पॅन्ट दाखवते. पॅन्टची साईज बघा, परफेक्टली तुम्हाला साईज मिळते. छान अशी व्हेरायटी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. कोटी स्टाईलचा हा कलेक्शन राहणार आहे. चौदा ते पंधरा वयाच्या मुलांना हा कलेक्शन येणार आहे. कलेक्शन तुम्ही बघितल्या बघितल्या आवडणार तसे कॉन्सेप्ट आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी भारी आणि छान कॅटलॉग ही तुम्हाला इथे मिळते. वर्क तुम्ही पाहू शकता, फॉइल मिररचं काम झालेलं आहे आणि कोटी स्टाईल तुम्ही पाहू शकता अगदी भारी. बुटीक मध्ये जसं कोटीचे कलेक्शन असतात किंवा आपल्याला स्टिच करायचे असते त्या पद्धतीने आपण कोटी घालत असतो. म्हणजे आपलं काही युनिक लुक क्रिएट करायचं असेल तर आपल्या कशी टेलर पाशी जायला लागेल, त्यांना सांगायला लागेल अशा पद्धतीने शिवा, तेव्हा ते वस्तू का आपल्याला मिळत असते. पण हे तुम्हाला डायरेक्टली रेडीमेड मिळते Ajmera Fashion मध्ये, कारण की मार्केटच्या ट्रेंडच्या अकॉर्डिंग आम्ही प्रॉडक्ट बनवत असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन मिळत असते. ह्याच्यानंतर तुम्हाला डार्क सेट दाखवते, कोटी स्टाईल राहणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट मिळते. लग्न प्रसंगामध्ये तुम्ही घालू शकता तसे कलेक्शन आहे आणि इथे तुम्हाला बटन ही अगदी छान मिळते. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. हा पहा अगदी भारी आणि इथे तुम्ही ब्रॉच ही पाहू शकता, अगदी भारी तुम्हाला ब्रॉच मिळते. स्टाईल ऑफ वेस्टर्न तशा पद्धतीचा हा इंडियन कल्चर मध्ये थोडासा इंडियन आणि थोडासा वेस्टर्न लुक क्रिएट केलेला आहे. म्हणजे काय कसं असतो, कुर्ती आणि पैजामा जो असतो तो इंडियन असतो आणि त्याच्यामध्ये जॅकेट घातल्यावर तो वेस्टर्न होतो. तसे कॉन्सेप्ट ही तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. पॅन्ट ही तुम्हाला अगदी भारी भारी मिळणार आहे. मित्रांनो अजून मी एक व्हेरायटी दाखवणार आहे, खूप चांगली आणि प्रतिम कलेक्शन. इथे तुम्ही बघणार तर अगदी छान तुम्हाला कुर्ती मिळते. कुर्ती जेंट्स वेअरची आहे, म्हणजे बाळाची कुर्ती आहे. आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते आपल्या म्हणजे अ, कुणाचे लग्न आहे, आपल्या जवळपास लग्न आहे, त्या लग्नामध्ये प्रत्येक व्यक्तीला चांगल्या पद्धतीने रेडी जायचं असेल तर ते काय करणार, शोरूम मध्ये जात असतं. का? कारण की तिथे सर्व कलेक्शन मिळतात. तर शोरूम कलेक्शन, दुकान कलेक्शन अकॉर्डिंग तुमच्या बजेटच्या हिशोबाने तुम्हाला इथे प्रॉडक्ट मिळणार आहे. पण एवढं लक्षात घ्या, कमीत कमी दरामध्ये तुम्हाला प्रॉडक्ट मिळत आहे. इथं हा कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, अगदी भारी तुम्हाला मिळत आहे. आणि इथे तुम्ही याला मोतीची माळाही मिळत आहे गळ्यामध्ये, म्हणजे लुक अगदी छान येणारा कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. आणि तशाच पद्धतीने तुम्ही बिझनेसला ग्रो करू शकता, कारण की तुमच्यापाशी नवीन कलेक्शन आहे. कस्टमर चार नाही दहा येणार. बघितलं एका कस्टमरांनी प्रॉडक्ट घेतलं तर ते चार लोकांना सांगत असतात. तसे कलेक्शन तुमच्या जवळ असले चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही बिझनेस ग्रो करू शकता. त्याच्यानंतर रेग्युलर बेसिसचे शर्ट आणि पॅन्टचे कलेक्शन दाखवते. फुल लेंथमध्ये राहणारे साईज तुम्ही पाहू शकता, अगदी भारी साईज, पाच ते सहा वर्षाच्या मुलाला येणार तसे कलेक्शन आहेत. आणि ह्याच्यानंतर हा साईज तुम्हाला थोडासा स्मॉल मध्ये मिळत आहे, म्हणजे चार ते पाच वर्षाच्या वयाच्या हिशोबाने तुम्हाला हे प्रॉडक्ट दाखवते.
त्याच्यानंतर अगदी युनिक कलेक्शन दाखवतोय. हो मित्रांनो, हा कलेक्शन जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका, जे हे लक्षात घ्या जे, कारण की इथे मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी भारी वेस्टर्न वेअरचे कलेक्शन आणि इंडियन लुकमध्ये तसे पद्धतीचे कलेक्शन आहे. इथे तुम्हाला कोटी मिळते आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुर्तीही मिळते. बाळाचं कलेक्शन दाखवते, कोटीही तुम्ही घालू शकता, कारण की इथे बटन स्टाईल दिलेली आहे, बटन काढून तुम्ही कोटी घालू शकता आणि कोटी सोबत कुर्ता खूप लुक चांगला येतो, तशा पद्धतीचा कलेक्शन आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे धोती. हो, ही धोतीही तुम्ही घालू शकता, अगदी भारी आणि छान लुक क्रिएट करणारे कलेक्शन आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला अजून एक कॉम्बो मिळणार आहे. हो, हे पहा, पॅन्ट ही तुम्हाला मिळते. म्हणजे कसं असतं, बाळाला इचिंग किंवा, अ, लग्न प्रसंगामध्ये थोडंसं प्रॉब्लेम होत असतो, म्हणजे त्यांना घालायला थोडी गरमी वगैरे होत असते, पण त्यांना साधे कपडे तर आपण घालू नाही शकत. तर असे कॉन्सेप्ट रेडी केलेले आहे अजमेरा फॅशननी का तुम्ही कुर्ता घालून पॅन्टही घालू शकता आणि नंतर कुर्ता, जॅकेट, पॅन्ट आणि धोती अशा पद्धतीनेही तुम्ही कॉन्सेप्ट रेडी करू शकता. म्हणजे पूर्ण लुक तुम्हाला इथे परफेक्टली मिळून जाणार आहे. तसे प्रॉडक्ट तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळत आहे. तर लवकरात लवकर भेट घ्या आणि क-, या बघा, स्वतःचा बिझनेस करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि एक पाऊल उचला आणि स्वतःच्यासाठी काही ना काही करून दाखवा. भरपूर तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे, भरपूर म्हणजे अप्रतिम कलेक्शन, अगदी भारी आणि डिझाईन पण अगदी छान. अकरा रुपयापासना, हो अकरा रुपयापासना इकडे किड्स वेअरचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कस्टमर अजूनही आहेत आणि कस्टमर परचेसही करत आहे. तुम्हीही लवकरात लवकर यायचा प्रयत्न करा. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.